केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले हे आज धुळे शहरात आले असता शासकीय गुलमोर विश्रामगृह येथे त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप साधला यावेळी रामदास आठवले यांनी वंचित बहुजन आघाडीवर टीका करीत त्यांचा बारा बारा तर ठरलेला फॉर्म्युला असला तर आम्हाला त्यांचे बारा वाजवता येतील अशी प्रतिक्रिया रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केली मराठा समाजाला आरक्षण देणे म्हणजे सगळ्याच मराठा समाजाला आरक्षण देणे असा त्याचा अर्थ होत नाही संपूर्ण ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही ज्यांचे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्यांना आरक्षण दिले जाते त्याचप्रमाणे मराठा समाजाला देखील आर्थिक निकषांच्या आधारावर आरक्षण मिळावे अशी मागणी म्हणून मनोज जरांगे पाटील यांची आहे छगन भुजबळ हे ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध करीत आहेत त्याला आमचा पाठिंबा आहे सगळ्या मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी अजिबात नसून गरीब मराठा आरक्षणा मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीला आमचा पाठिंबा आहे छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांनी त्यांच्यातील वाद मिटवावा तसेच मराठा समाजाच्या मागणीला आपला पाठिंबा असल्याचे रामदास आठवले यांनी सांगितले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही इंडिया आघाडीने आम्हाला किती हरवण्याचे प्रयत्न केले आणि इंडिया आघाडीला आम्हाला हरवण्याचा अधिकार असला तरीसुद्धा आमचाच विजय होईल मतदार जनता त्यांच्या बाजूने गेली तरच आम्ही हरवू शकतो मात्र मतदार जनता आमच्या सोबत असल्यामुळे आमचा हरण्याचा प्रश्नच येत नाही असा आत्मविश्वास रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला आणि मराठा समाजातल्या आरक्षण देणं म्हणजे सगळ्या मराठ्यांना आरक्षण ना नाही ज्यांचं उत्पन्न अठरा आठ लाखाच्या आतमध्ये आहे ओबीसीचं आरक्षण सुद्धा असंच आहे की ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबाला त्याचा फायदा आहे सगळ्या ओबीसीना त्याचा फायदा नाही त्याप्रमाणे मराठा समाजालाही आठ लाखाच्या आतमध्ये ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना ते आरक्षण मिळणार आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये त्यामुळं सगळ्या मराठ्यांना आरक्षण ही भूमिका अजिबात नाही फक्त म गरीब मराठ्यांना आरक्षण द्या हीच मागणी मराठा समाजाची आहे धरांगी पाटलांची आहे आणि त्यांच्या मागणीलाही माझा पाठिंबा आहे छगन भुजबळ म्हणत आहेत की आमच्या ओबीसीनं हात लावू नका त्याला आमचा पाठिंबा आहे आणि दोघांनी हा वाद मिटवावा दोघांनी हा वाद मिटवावा अशी माझी इच्छा आहे की दोघांनी एकमेकाशी अरुद्ध न बोलता त्या ठिकाणी तुम्हालाही तुमचं मिळावं आम्हालाही आमचं मिळावं आणि लोकांनाही सगळं तुम्ही काय करताय ते कळावं अशा पद्धतीचं काम आपण करायचं आहे त्यामुळं मराठा आरक्षणाला आर पी आयचा पूर्ण पाठिंबा आहे सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये पॅन्थरच्या काळामध्ये मी मागणी केलेली आहे की आमच्या आम्हाला जसं आरक्षण मिळते तसं मराठा समाजाला आरक्षण द्या त्यामुळं ते आरक्षण लवकर मिळेल अशा मला अपेक्षा आहे आणि वंचितची ठाकरे गटात युती झालेली आहे की नाही मला माहीत नाही एक तर त्यांची चर्चा झालेली था आहे पण प्रकाश आंबेडकरांना ठाकरेंच्या बरोबर जर युती करायची असेल तर ती महाविकास आघाडीसोबत करावी लागेल त्या ठाकरेंसोबत करता येणार नाही आहे ठाकरेंसोबत त्यांचं फक्त बोलणंच झालेलं आहे पण प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला जो प्रस्ताव आहे तो अत्यंत चांगला प्रस्ताव आहे की सगळ्यांनी चौघांनी बारा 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 जागा वाटून याव्या म्हणजे आम्हाला त्यांची बारा वाजवण्यासाठी फार वेळ लागणार नाही ना त्यामुळं त्यांचा प्रस्ताव जो आहे तो त्यांनी स्वीकारावा आणि बारा बारा जागा सगळ्यांनी वाटून घ्याव्या मला असं वाटतं की आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये काही अडचण येणार नाही आणि इंडियाच्या आघाडीने किती प्रयत्न केले आणि त्यांना ब आम्हाला हरवण्याचा अधिकार आहे त्यांना जर म, जरे म, जरे म, म त्या मतदार जनता त्यांच्या बाजूला गेली तर आम्ही आम्ही हरवू शकतो जनताच आमच्या बाजूला असल्यामुळं आम्हाला हरण्याचा प्रश्न अजिबात येणार नाही आम्ही त्या ताकदीनं आम्ही पुढं जात आहोत आणि आम्हाला चांगलं यश मिळेल असे आम्हाला तिथे